भंडारा शहरातील ओबीसी क्रांती मोर्चाच्या कार्यालयात ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीचे औचित्य साधून मकर संक्रांत सण विधवा महिलांसोबत अनोख्या पद्धतीने साजरा करत विधवा महिलांना मानाचा स्थान देऊन त्यांचे मनोगत व्यक्त करण्यात आले. जुन्या परंपरेला फाटा देत विधवा महिलांसाठी सर्वधर्मीय स्नेहमिलन आणि हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वतः विधवा असलेल्या ओबीसी क्रांती मोर्चाच्या महिलाध्यक्ष शोभा बावनकर या होत्या. सावित्रीबाई फुले यांनी महिलांच्या शिक्षणाची सुरुवात करून देशात एक नवीन क्रांती घडवायला सुरुवात केली होती. मात्र देशातील बहुसंख्य कष्टकरी, ओबीसी, बहुजन, दलित, आदिवासी समाजातील मुली खूप मोठ्या प्रमाणात आजही शिक्षणापासून वंचित आहेत. त्यांना अजूनही शिक्षण मिळत नाही. सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेल्या शिक्षणाच्या क्रांती चळवळीचा लढा आजच्या परिस्थितीत सुद्धा अपूर्ण आहे. त्यासाठी सर्व महिलांनी एकत्र येऊन लढण्याची गरज आहे. राजमाता जिजाऊ यांचे प्रेरणा घेत आजच्या नवीन काळात आपला शिवबा कसा घडेल यासाठी महिलांनी विचार करण्याची गरज आहे. जुन्या रूढी परंपरेला फाटा देत विधवा महिलांना पण आपल्या भारतीय समाजात प्रत्येक सण उत्सवात विधवा महिलांना स्थान द्यावे, असे प्रतिपादन यावेळी शोभा बावनकर यांनी केले. कार्यक्रमाला सुनीता सूर्यवंशी, दुर्गा सूर्यवंशी, अगना सूर्यवंशी, प्रिया सूर्यवंशी, शोभा आदमने, कविता भुनसर, सुमी बावनकुळे, अश्विनी वाडीभस्मे, प्रिया मदनकर, पुष्पा मदनकर, लीला मदनकर, निर्मला सेलोकर, सिंधू सेलोकर, वनिता सेलोकर, कनक उजवणे, रंजना भिवगडे, श्वेता बावनकर, कांताबाई वैरागडे, श्वेता सेलोकर, ममता सेलोकर, कला गिरेपुंजे, मंगला बावनकुळे, किरण मते, ललिता मोटघरे, मंगला भजनकर, बेनू रेहपाडे, रोशनी झंजाड, प्रियंका बैनलवार, किरण फुलबांधे, अनिशा उजवणे, प्रेरणा नेवारे, प्रमिला, अनिता, माधुरी आदी महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक किरण मते यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रेरणा ठोंबरे यांनी केले.
ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने विधवा महिलांना हळदी कुंकवाचा प्रोग्राम आम्ही 4 वर्षापासून भंडाऱ्यात सुरू केलेला आहे आणि तो पुढेही असा सुरू राहील, कारण विधवा महिलांना मानाचं स्थान कुठेच मिळत नव्हतं. पण आमच्या ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने सगळ्या महिलांना आम्ही मान देतो, मानाचं स्थान देतो. महिला खूप खुश आहेत आणि प्रत्येकाने जागरूक होण्याची गरज आहे.